होळी म्हणजे रंगांचा उत्सव. एका पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला अग्नी जाळू शकणार नाही असा वर मिळाला होता. हिरण्यकश्यपूने होलिकेला सांगितलं की प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीवर बसावं, म्हणजे प्रल्हाद जळून मरेल आणि होलिका मात्र जिवंत राहील. हिरण्यकश्यपूचा सल्ला तिने ऐकला, परंतु प्रल्हादाने नारायणाचं नामस्मरण केल्याने होलिका जळून गेली आणि प्रल्हाद जिवंत राहिला. या आनंदाप्रित्यर्थ दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाली holikadahan केलं जातं. तसंच यावेळी दुष्ट प्रवृत्तीचा नाश व्हावा अशी प्रार्थना केली जाते. कोकण आणि गोमंतक प्रांतात शिमगा किंवा शिगमो या नावाने होळीचा सण प्रसिद्ध आहे. पण मंडळी, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की Maharashtra बाहेर हा होळीचा उत्सव नेमका कसा साजरा केला जातो? देशभरात होळी कशी खेळली जाते? हेच आपण जाणून घेणार आहोत आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. प्रभू श्रीकृष्ण यांच्या निवासाने पावन झालेली भूमी म्हणजे मथुरा. श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी एकत्र जमतात आणि आपल्या देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात. बाके बिहारीचा उत्सव वसंत पंचमीला सुरू होतो आणि पुढचे अनेक दिवस लाखो भाविक या उत्सवात रमतात. वृंदावनमध्ये आगळी वेगळी अशी लठमार होळी खेळली जाते. श्रीकृष्ण राधेला भेटण्यासाठी बरसाना इथे जात असत. यामध्ये राधेच्या सोबत असलेल्या गोपिका लाठी घेऊन श्रीकृष्णाच्या मागे लागायच्या. म्हणूनच दरवर्षी नंदगाव इथले पुरुष बरसाना इथे येतात आणि लाठीमारीचा हा उत्सव साजरा केला जातो. एकादशीच्या दिवशी वृंदावनात फुलांची होळी खेळली जाते. एकमेकांवर फुलांचा वर्षाव करत लोक या सणाचा आनंद लुटतात. या व्यतिरिक्त गेल्या काही वर्षांपासून वृंदावन इथे विधवांची होळी सुद्धा साजरी केली जाते. सामाजिक रूढींना मागे टाकत विधवांचं आयुष्य सुद्धा रंगांनी भरलेलं असावं म्हणून गोपीनाथ मंदिराचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले केले जातात. आता वळूया पंजाबकडे. पंजाबमध्ये होळी या सणाला एक ज्वलंत रंग चढलेला असतो. पंजाबमध्ये होल्ला मोहल्ला हा उत्सव साजरा केला जातो. होल्ला म्हणजेच हल्ला. शिखांमधला निहंग संप्रदाय आपल्या युद्ध परंपरेसाठी ओळखला जातो. निळ्या आणि भगव्या रंगाच्या पोशाखात आपलं हेच युद्ध कौशल्य यावेळी सादर करण्यात येतं. शारीरिक श्रमाबरोबरच कीर्तनाचं आयोजन सुद्धा केलं जातं. शिखांचा दैदिप्यमान इतिहास हा बलिदानाच्या असंख्य कहाण्यांनी भरलेला आहे. यावेळेला कवितांच्या आणि संगीताच्या माध्यमातून याच वारशाचा जागर केला जातो. धर्माच्या सीमा ओलांडून सगळ्यांच्या सोबत हा सण साजरा केला जातो. दक्षिण भारतामध्ये होळीचा उत्सव अत्यंत वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. रंगांची उधळण करण्यापेक्षा विधिवत होळी साजरा करण्याचा कल इथे जास्त आहे.
तामिळनाडू इथे कमन पंडिगाई या नावाने होळीचा उत्सव साजरा केला जातो. कामदेवाच्या प्रेमाचा आणि त्यागाचा हा उत्सव असतो. कर्नाटकामध्ये कामन हब्बा किंवा कामदहनम या नावाने होळीचा उत्सव साजरा केला जातो. शिवाच्या रुद्र अवताराची आराधना इथे केली जाते. आंध्र प्रदेश इथे मेदुरू होळी साजरा केली जाते. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करत श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये लोक तल्लीन होतात. केरळच्या गुरुवायूर भागात मंजलकुली या नावाने होळीचा सण साजरा केला जातो. रंगांची उधळण करण्याऐवजी या भागात हळद आणि पाण्याने होळी खेळली जाते. पारंपरिक नृत्य, संगीत यांचा अनोखा मिलाफ आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतो. संस्कृती आणि परंपरेच्या विविधतेने आपली भूमी समृद्ध झाली आहे. संस्कृतीमधली विविधता हाच तुमच्या माझ्या जीवनाचा अमूल्य असा वारसा आहे. काळाच्या ओघात प्रथा परंपरा बदलल्या. एखाद्या वाहत्या नदीसारखे वेगवेगळे प्रवाह आपली संस्कृती स्वीकारत गेली आणि समृद्ध झाली. या सणांमागचा मूळ उद्देश म्हणजे माणसांना एकत्र आणणं. जीवनातील काही क्षणांसाठी आपली दुःख, चिंता विसरून साऱ्यांनी एकत्र यावं, एकमेकांशी संवाद साधावा हा यामागचा विचार. माणसाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहावं, पर्यावरणाचं रक्षण व्हावं अशा व्यापक भूमिकेतून होळीचा हा सण आपण साजरा करतो. मंडळी, यावर्षी होळीचा सण तुम्ही कसा साजरा करणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.